रा रामकृष्ण हरी. महाराष्ट्र वारकरी ज्ञान चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आपण आज बघतो आहोत श्री क्षेत्र आळंदी देवाची या ठिकाणी लागूनच असलेलं केळगाव ग्रामपंचायत यामध्ये सिद्धबेटाजवळ असलेलं हे भगवान दत्तात्रयाचं ठिकाण. या ठिकाणी आपल्याला शेतामध्ये असं सुंदरसं मंदिर या ठिकाणी दिसत आहे. अत्यंत पवित्र असं हे ठिकाण केळगाव ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये आहे. या ठिकाणी अनेक प्रकारची काही जी वृक्ष आहेत ही न लावता या ठिकाणी प्रगट झालेले आहेत. जसं की औदुंबर आहे, सौंदड आहे, रूट आहे, अशी वेगवेगळी जी वृक्ष जी आहे ज्याच्यामध्ये भगवंताचा अंश आहे अशी वृक्ष या ठिकाणी प्रगट झालेले आहेत. आणि शेताच्या बांधावरती हे अत्यंत सुंदरसं असं अधिष्ठान या ठिकाणी आपल्याला बघायला भेटत आहे. गेले अनेक वर्षापासून या ठिकाणी साधना करत आहेत संदिप भाऊ तापकीर. त्यांच्या साधनेमधूनच दरवर्षी या ठिकाणी सेवा, या ठिकाणी दत्त जन्माचा जे काही मोठा उत्सव असतो हा साजरा केला जातो. अनेक भक्तजन या ठिकाणी येत असतात आणि नेहमी करता देखील संदीप भाऊची साधना या ठिकाणी चालू असते. तर पत्र्याच्या आणि जाळीचं असं सुंदरसं या ठिकाणी मुलांनी शेणाचं सारवून घेतलेलं आहे, झेंडूच्या फुलाचं तोरण केलेलं आहे. या ठिकाणी यज्ञ आहे, यज्ञ ही देखील या ठिकाणी सारून घेतलेला आहे शेणामातीनं. सुंदरसं असं शेतामध्ये निसर्गरम्य असं वातावरण या ठिकाणी तयार करण्यात आलेलं आहे. तर आपण या ठिकाणी आल्याच्या नंतर एक वेगळी प्रसन्नता आपल्याला बघायला भेटते.
आणि आनंददायी असं हे अधिष्ठान भगवान दत्तात्रयाचं. जसं त्यांना साक्षात्कार होईल तसं या ठिकाणी सुधारणा केली जाते. भगवान दत्तात्रयाची कृपा ही आजच्या निमित्तानं सर्वांवरती व्हावी अशी आपण या ठिकाणी सर्वांच्या जीवनामध्ये दत्तकृपा व्हावी अशी आपण प्रार्थना करूया. भगवान दत्तात्रयाच्या या ठिकाणी मूर्ती, छोटी मूर्ती आपल्याला बघायला भेटते. अत्यंत छोटंसं रूप भगवान दत्तात्रयाचं
तडफडता तळवळले ते तळवळो आता.
निसर्गाच्या कुशीमध्ये पूर्वेला तोंड करून शेणामातीनं सारवलेला हा परिसर अत्यंत सुशोभनीय आणि एक ऊर्जा देणारा असा हा आपल्याला या ठिकाणी परिसर दिसतो आहे.
श्री गुरु
रूट देखील या ठिकाणी आहे, ज्या ठिकाणी मंदिराला भिंतीला लागूनच या ठिकाणी रूट आपल्याला बघायला भेटते.
श्री निष्ठुरता कोमल चित्त
या ठिकाणी औदुंबराचं झाड आहे बघा. हे मंदिराच्या असं जर पूर्वेला पाहिलं तर उजव्या बाजूला येतं औदुंबराचं वृक्ष या ठिकाणी आलेलं आहे. त्याचबरोबर सौंदडचं पण वृक्ष या ठिकाणी आपल्याला बघायला भेटणार आहे. अत्यंत हिरव्यागार परिस्थितीमध्ये हे वृक्ष आहे, हे सौंदड वृक्ष आहे. अत्यंत मंदिराच्या लागूनच असलेले वृक्ष आहे.
वारी अपराध तू
अशा पद्धतीचं या ठिकाणी रमणीय असं स्थान भगवान दत्तात्रय यांचं अधिष्ठान या ठिकाणी लाभलेलं आहे. दरवर्षी मोठ्या आनंदाने उत्साहाने या ठिकाणी भगवान दत्तात्रयाची जयंती साजरी केली जाते. मुलं या ठिकाणी आपल्या संस्थेची मुलं या ठिकाणी दररोज पूजा करतात आणि मंदिराचा कुठलाही कार्यक्रम असेल तर सर्व विद्यार्थी याच्यामध्ये सहभागी असतात. अशा पद्धतीनं हा परिसर एकदम आनंदमय झालेला आपल्याला बघायला भेटतो आहे. आपणही कधी आलात तर अवश्य या ठिकाणी भेट द्या आणि भगवान दत्तात्रयाची कृपा आपल्या आयुष्यामध्ये करून घ्या अशी
श्री गुरु दत्ता
प्रार्थना विनंती मी करतो आणि थांबतो. रामकृष्ण गुरुदेव दत्त.
शांत.